नमस्कार बुलेटिनची सुरुवात आपण एका स्पेशल रिपोर्टने करूया. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना टाळी दिले यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का अशा चर्चा सुरू झाल्या. याबाबत राजकीय क्षेत्रातही प्रतिक्रिया उमटत राहिल्या. पाहूयात स्पेशल रिपोर्ट. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत शुल्लक आहेत. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी महाराष्ट्राच्या हितासाठी मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणात राजा पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येणार का याबाबत चर्चा सुरू झाल्या यावर राजकीय प्रतिक्रिया येणंही ओघाने आलंय ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत सकारात्मक भूमिकेने पाहतो अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली आहे ही मुंबई हा महाराष्ट्र या महाराष्ट्रात आणि मुंबईचा मराठी माणूस त्याचा मराठी व्यवसाय मराठी व्यवहार ह्याच्यावरती जर कोणी घाव घालत असेल तर एकत्र यावंच लागेल पण आम्ही वाट पाहू यापेक्षा अधिक चांगलं घडण्याची वाट पाह जर राज ठाकरे यांच्याकडून एक चांगली भूमिका समोर आली असेल तर त्या भूमिकेला नाकार नाकार करंटेपणा आमच्याकडून होणार नाही हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर आनंदच होईल अशी प्रतिक्रिया मनसेच्या नेत्यांनी ने दिली मात्र याच वेळी एकत्र येण्याबाबत गेल्यावेळी घडलेल्या घडामोडींच्या आठवडींना उजाळा दिला तसंच ठाकरेंच्या शिवसेनेवर अनेक सवालांच्या फैरीही डागल्यात जेव्हा आपण दूध पितो आणि जी पोळते तेव्हा आपण फुंकून पितो बरोबर आहे ना ही आपली म्हण आहे त्यामुळे आम्ही आमची जीभ एवढी वाजलेली आहे यांच्याबरोबर चौदामध्ये मध्ये सतरामध्ये लोकांचीही वाचताना आम्ही बघितली आहे तर तुमच्यावर विश्वास ठेवायचा तर तो कुठल्या मुद्द्यावर ठेवायचा अशी कुठली परिस्थिती निर्माण झाली आहे की तुमच्यावर विश्वास ठेवता येण्याजोगा आहे हा महत्वाचा प्रश्न आहे मराठी माणसावर प्रेम करणारे सगळे एकत्र येणं खूप गरजेचं आहे आणि आम्ही पुन्हा एकदा सन्माननीय राष्ट्रपती ते म्हटलं की जर त्यांची इच्छा असेल तर नक्कीच आमचंही पाऊल एक पाऊल पुढे महापालिकेने एकत्र हे उद्धव साहेबांवर आहे उद्धव साहेबांची इच्छा असेल तर नक्की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही दिवसांपूर्वी राज ठाकरेंची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती त्यावेळी मनसे आणि शिंदेच्या शिवसेनेची युती होणार अशी चर्चा होती या घडामोडी घडत असतानाच राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना दिलेल्या टाळीबाबत शिवसेना नेत्यांनीही प्रतिक्रिया दिली आहे राजसाहेबांना जबाबदारी दिली तर मी घर सोडून जाईल अशा प्रकारची उद्धव साहेबांनी धमकी दिली होती आता उद्धव साहेब काय करणार त्यांच्या की हा मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहतोय उद्धव ठाकरे साहेब कधीच राजसाहेबांना ऍक्सेप्ट करणार नाही हे कधी घडेल की जेव्हा ही एकदा घडूत द्या एकदा बसू तर द्या हे बसतील केव्हा याच्यासाठी सुद्धा जो काही मुहूर्त लागेल ना मला वाटतं याची शक्यता कितपत आहे नसता विनायकराव चालले कुणाशी तरी बोलायला असे नियती होणार नाही नसता त्याचा सकाळचा आमचा भोंग काहीतरी आता उद्या बघा त्याच्यावर आता वेगळं स्टेटमेंट तो देईल ज्याच्यामुळे राजसाहेबाचं आणि उद्धव साहेबाचं जमणार राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही एकत्र येत असतील तर त्यावर आक्षेप घेण्यासारखं कारण नाही अशी प्रतिक्रिया भाजप नेत्यांनी ने दिली मात्र जनतेनं नाकारल्यानं हे एकत्र येत असल्याची प्रतिक्रिया भाजप नेत्यांनी दिली त्यांच्या पक्षाची भूमिका व्यक्त करणे मांडणे त्यांना युती कुणाशी करायची आहे कुणाशी नाही हे सर्व सर्व अधिकार त्या त्या पक्षाच्या प्रमुखाला असतात त्यामुळे राजसाहेबांना जर असं वाटतं की त्यांनी उद्धव साहेबाची युती केली पाहिजे यामध्ये भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या युतीच्यामध्ये येण्याचं काही कारण नाही देशामध्ये लोकशाही आहे कोणी कुठलाही पक्ष कोणाबरोबर आघाडी करू शकतो त्याच्यावर कोणाला आक्षेप घ्यायचं कारण नाही भारतीय जनता पार्टीचा आक्षेप असायचं कारण नाही पण महाराष्ट्राच्या हिताकरता आम्ही एक यायला तयार आहोत हे म्हणणं मात्र पूर्णतः राजकीय आहे आता जनतेने यांना नाकारल्यामुळे उद्धव ठाकरेंना हे विचार आहेत एवढंच मी सांगेन एकेकाळी शिवसेनेत असलेले आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या छगन भुजबळांनी यावर प्रतिक्रिया देत दोघांचं एकत्र येणं त्या दोघांवर अवलंबून आहे असं मत व्यक्त केलं आहे राजकारणात कधी काय होईल जी तुम्ही आम्ही कल्पना करू शकत नाही अशा सुद्धा गोष्टी काही मागच्या काही वर्षांमध्ये झालेल्या आपण पाहिलेल्या आहे सरकार बनली सरकार पडली नवीन सरकार आली तर काही होऊ शकतं परत एवढ्या घाईघाईत काही होईल असं मला काही वाटत नाही पण झालं तर उत्तम आहे म्हणजे एक जुना शिवसैनिक म्हणून माझ्या तर शुभेच्छा आहेत हे दोघे जर एकत्र आले तर निश्चितपणे जे आहे मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची पुन्हा तयार झाली राज ठाकरे यांनी दिलेली टाळी आणि त्याला उद्धव ठाकरेंनी दिलेला प्रतिसाद यामुळं खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का याची चर्चा आत्तापासूनच रंगू लागली मात्र या घडामोडींमुळं राज्याचं राजकारण मात्र ढवळून निघालंय इतकं नक्की ब्युरो रिपोर्ट न्यूज एटीन लोकमत सविस्तर बातमी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चेचं वादळ पुन्हा एकदा उठलंय कारण राज ठाकरेंनीच उद्धव ठाकरेंना युतीसाठी अप्रत्यक्ष ऑफर देऊ केली आहे मराठी माणसाच्या अस्तित्वासमोरही भांडणं शुल्लक आहेत पण उद्धव ठाकरेंना माझ्यासोबत काम करायचं आहे का अशी अप्रत्यक्ष ऑफरच राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना दिली आहे तर राज ठाकरेंच्या प्रस्तावावर उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिलाय राज्याच्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे माझ्याकडून भांडणं नव्हतीच मिटवून टाकली असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय त्यामुळे जुने वाद बाजूला सरून ठाकरे बंधू एकमेकांना पुन्हा टाळी देणार का राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का आणि अशा विविध चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय दरम्यान राज ठाकरेंनी नेमकं काय का म्हटलंय नेम आपण ते देखील पाहूयात शिवसेना पुडली नाही पुढलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का अजूनही एकत्र येऊ येऊ शकता का हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे बघा प्रश्न असा आहे ना की या सगळ्याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद आमच्यातली भांडणं आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत महाराष्ट्र खूप मोठा आहे कळलं का या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत शुल्लक आहेत अत्यंत शुल्लक आहे त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशात मला वा, वाटत नाहीये परंतु विषय फक्त इच्छेचा आहे हा एकट्या माझ्या इच्छेचा नाही आहे विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाही आहे मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्र महाराष्ट्राचा मी पाहतोच आहे मी पाहतोच आहे म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा दरम्यान राज ठाकरेंच्या या विधानानंतर उद्धव ठाकरेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते आता पाहूया माझं तर मत असे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडण्याचा संदर्भ काय किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी महाराष्ट्राच्या हितासाठी मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की आणि महाराष्ट्रातनं गुजरात गुजरातमध्ये हे सगळे कारभार घेऊन जात आहेत उद्योग घेऊन जात आहेत तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं त्याच वेळेला हे कामगार काळे काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचराच्या टोपलीमध्ये पण तेव्हा पाठिंबा द्यायचा आता विरोध करायचा मग परत तडजोड करायची हे असं नाही महाराष्ट्राचं हित मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही त्याला मी घरी बोलवणार नाही त्याच्या घरी मी जाणार नाही त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी मिटून टाकली चला पण पहिले हे ठरवा